गाजवणारे आण्णाभाऊ साठे अशा या साहित्यरत्नास प्रथम त्रिवार वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी विचारांची लेखणी, लोकशाहीर म्हणून कीर्ती इतिहासाच्या पानोपानी. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणावीसशे वीस रोजी रत्नागिरी रत्नागिरी जिल्ह्या सांगली जिल्ह्यातील वाळ वाळवा तालुक्यातील वाटेगाव या गावी झाला. घरच्या गरिबीच्या परिस्थितीमुळे ते शिक्षण घेऊ शकले नाही, पण तरीही त्यांनी आपल्या प्रतिभेच्या ब जोरावर, लेखणीच्या बळावर शिक्षण क्षेत्रात खूप मोठी कामगिरी केली. शिक्षण क्षेत्रात खूप मोठी कामगिरी ते केली त्यांनी. त्यांनी सर सर्वसामान्यांना समजेल अशा भाषेतून लेखन केले लेखन लेखन केले. समाजात समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, लोककलेतून केले त्यांनी समाजाचे पुनर्निर्माण, लोककलेतून केले त्यांनी समाजाचे पुनर्निर्माण. लोकशाही लोक लोकमान्य टिळक यांच्याविषयी थोडे काही बोलू इच्छिते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना सिंहगर्जना करून इंग्रजांना हादरवून सोडणारे लोकमान्य टिळक. लोकमान्य टिळक यांचा जन्म अठरा जुलै एकोणावीसशे अठरा जुलै अठराशे छप्पन रोजी रत्नागिरीमधील रत्नागिरीमधील चिखलगाव या गावी झाला. त्यांचे त्यांचे पूर्ण नाव बाळ बाळ केशव गंगाधर टिळक. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वताबाई असे होते. ती लोकमान्य टिळक लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांच्यात आत्मविश्वास, निर्भीडपणा हे त्यांचे गुण होते. त्यांनी अठराशे सत्याहत्तर मध्ये पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून पदवी मिळवली. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. लोकांनी एकत्र यावे म्हणून आवाहन केले. स्वातंत्र्याची मशाल पेटली, स्वातंत्र्याची मशाल पेटली, सिंहाची सिंहगर्जना गरजली. स्वातंत्र्याची मशाल पेटली, सिंहाची सिंहगर्जना गरजली. स्वातंत्र्याची प्रेरणा लोकमान्य टिळकांनी जनतेला दिली. स्वातंत्र्याची प्रेरणा लोकमान्य टिळकांनी जनतेला दिली. धन्यवाद.